हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी मनीषा, Manisha kitchen and लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा आपण मस्त असं सगळं स्वच्छ असं किचन झालेलं आहे बघा. आणि दुपारच्या जेवणासाठी आज मस्त डाळफळ करणार आहे. त्याला कोणी चकोल्याही म्हणतात. त्यासाठी बघा मी इथं डाळ तिन्ही डाळ मिक्स घेतल्या आहेत. तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि मसूरची डाळ. ती थोड्या वेळ भिजत ठेवली होती. मग आता 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून काढली. जरा भिजवली म्हणजे डाळ पटकन शिजते आणि कुकरला डाळ उतू जात नाही, त्याच्याकरता थोडा वेळ डाळ भिजत ठेवायची. आता बघा डाळ उकळायला ठेवली होती, त्याच्यामध्ये पाणी टाकलं होतं. आता त्याला उकळी आली, मग त्यामध्ये आपले सगळे घरगुती मसाले टाकायचे. मसाले आधीच टाकले म्हणजे ते कच्चे राहत नाही, मस्त डाळीमध्ये ते सगळे मसाले शिजले जातात. त्यामध्ये बघा मी हळद, तिखट, मीठ, सॉरी मीठ नाही, हळद, तिखट, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि थोडासा हिंग आणि थोडंसं तेल टाकलेले. आता त्याला आपण 3-4 शिट्ट्या देऊ. 2 दिल्या तरी डाळ शिजते, पण ठीक आहे, तुम्हाला हवे असेल तर आणखीन एखादी देऊ शकता. मस्त अशी बघा डाळ शिजलेली, एकदम मऊ अशी डाळ झालेली आहे. आता आपण त्याला फोडणी देऊया. तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि इथे सगळ्या वस्तू घेतल्या आहेत बघा, तेल, मीठ, पाणी, असं मसाले, जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर भरपूर अशी. आता इथे तेल गरम करायला ठेवले मी कढईमध्ये. कढईत करणार आहे म्हणजे ते मोकळे जे आपण त्याच्यामध्ये चकोल्या टाकतो ते चांगले शिजतात. मोकळ्या कढईमध्ये ते छान शिजल्या की त्याला चवही चांगली येते. आता बघा मी तेलामध्ये इथे टाकत आहे मोहरी, लसूण. लसूण थोडासा लाल झाला की मग जिरे टाकायचे, नंतर जिरे करपतात. आणि कढीपत्ता बघा तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे, त्यामध्ये आता आपण कढीपत्ता टाकला आहे. आत्ता मी जिरे टाकलेत बघा. आणि आता आपण त्यामध्ये टाकणार आहे जे शिजवलेलं डाळ आहे ती आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे. ती मी घोटून घेतलेली आहे. मी आता थोडीशीच टाकले, ते खूप उडत होतं. आता बघा मी संपूर्ण डाळ त्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. त्याच्यात पाणी भरपूर टाकायचं, म्हणजे जेव्हा आपण ते पोळीच्या जे चकोल्या टाकतो त्या शिजल्या पाहिजे. ते शिजल्यावरती त्यातलं पाणी कमी होतं, त्यामुळे डाळ भरपूर टाकायची. आणि आता मी त्याच्यात मीठ टाकून घेतले. मीठ डाळीच्या प्रमाणे टाकायचं. पीठ मळताना त्याच्यामध्ये चकोल्या पिठामध्ये मीठ टाकलेले, त्याच्यामुळे चकोल्यांना मीठ असणार आहे. आता त्या मी बघा इथं लाटून घेतले. हे खूप जाड नाही लाटायचं आणि एकदम पातळही नाही लाटायचं, थोडं मीडियम लाटायचं म्हणजे पटकन शिजल्या जातं. हे अशा प्रकारे चौकोनी याचे काप करून घ्यायचे. थोडे मोठे मोठे काप करायचे, खूप बारीक नाही करायचे. आता बघा हे मी सगळे काप केलेत, ते आता मी त्या चकोल्यामध्ये सोडणार आहे. आता एक साईडने बघा वरणाला उकळी आलेली आहे छान अशी बघा पटपट पटपट उकळती. आता त्यामध्ये आपण टाकूया हे लाटलेल्या चकोल्या.
बघा आता ह्या चकोल्या मस्त अशा शिजल्या आहेत. त्याला थोडा वेळ मी बारीक गॅसवरती झाकण ठेवलं होतं, म्हणजे ते शिजतात. ते शिजले की बघा वरती मोकळ्या वरती तरंगतात त्या वरणावरती. आणि आता त्यामध्ये आपण टाकले भरपूर अशी कोथिंबीर, मस्त अशी कोथिंबीर टाकली बघा, एक नंबर चवीला लागतं छान असं बघा. मग वरण डाळ फळ किंवा चकोल्या, मस्त अशा चकोल्या मी डिशमध्ये काढून घेतलेल्या आहे. पापड आहे आणि त्यावरती भरपूर असं तूप, मस्त असे गरम गरम वाफाळत्या चकोल्या किंवा डाळफळ आणि तूप, त्याबरोबर लोणचंही मस्त लागतं.